श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये दीपावलीमध्ये असणाऱ्या लक्ष्मीपूजनविषयी संपूर्ण सविस्तर आणि सोप्या पद्धतीनं पूजाविधी, लक्ष्मीपूजन कसे करावे ते सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दिवाळीचा मुख्य दिवस म्हणजे लक्ष्मीपूजनाचे कारण, महत्त्व, धार्मिक व वैज्ञानिक अर्थ आणि त्यामागील पौराणिक कथा आहेत. दिवाळी म्हणजे काय? तर दिवाळी दीपावली हा हिंदू धर्मातील सर्वात मोठा व पवित्र सण आहे. दीप म्हणजे दिवा आणि आवली म्हणजे ओळ, म्हणजे दिव्यांची ओळ. या दिवशी अंधकारावर प्रकाशाचा, वाईटावर चांगल्याचा आणि दुःखावर आनंदाचा विजय साजरा केला जातो. तर आपण पाहणार पाहणार आहोत लक्ष्मीपूजन का केले जाते. त्यातलं पहिलं आहे संपत्ती व समृद्धीचं प्रतीक आहे लक्ष्मीपूजन. म्हणजे लक्ष्मीदेवी ही धन, सुख, संपत्ती, सौभाग्य आणि समृद्धीची देवी मानली जाते. दिवाळीच्या रात्री ती पृथ्वीवर भ्रमण करते आणि जिथे स्वच्छता, प्रकाश, श्रद्धा आणि शांती असते तिथे वासही करते. म्हणूनच या दिवशी घरात दीप लावून पूजा करून लक्ष्मीचे स्वागत केले जाते. दुसरं आहे पौराणिक कथा म्हणजे समुद्रमंथन. पुराणानुसार समुद्रमंथन होत असताना लक्ष्मी देवी समुद्रातून प्रकट झाली. तिच्या हातात कमळ आणि सोबत धनाचा कलश होता. ती विष्णू भगवानांची अर्धांगिनी झाली. लक्ष्मीचा प्रकट दिन म्हणजेच अमावस्येचा दिवस आणि तो दिवसच म्हणून लक्ष्मीपूजनाचा दिवस झाला. तिसरा आहे भगवान विष्णू व लक्ष्मीचे पूजन. लक्ष्मी ही केवळ धनाची देवी नाही, तर ती धैर्य, संयम, सदाचार व श्रमाचे फळ देते. लक्ष्मीपूजनात विष्णूंचीही पूजा केली जाते, कारण विष्णू म्हणजे जीवनाचे संतुलन व नियम आहेत. लक्ष्मी आणि विष्णू यांचे पूजन म्हणजे धन व धर्म यांचा संतुलन संतुलित संगम आहे. त्यानंतर चौथा आहे व्यापारी वर्षाचा शेवट. म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीत भारतीय व्यापारी लोक दिवाळीच्या दिवशी जुने खाते बंद करून, म्हणजे ज्यांचे व्यवहार असतात, ज्यांचा छोटा मोठा व्यवसाय आहे, जे व्यापारी आहेत, ते आपलं ह्या दिवशी दिवाळीच्या दिवशी जुनं खातं बंद करून नवे खाते उघडतात. त्याला चोपडा पूजन असे म्हणतात. लक्ष्मी पूजना दिवशी नवे खाते उघडणे म्हणजेच नव्या वर्षात धनप्राप्ती आणि आर आर्थिक स्थैर्याची प्रार्थना करणे. आता आपण बघूया पूजा कशी केली जाते.
घर आणि दुकान पूर्णपणे स्वच्छ करून सजवले जाते. चौकटीवर रांगोळी व तोरण लावले जाते. धनलक्ष्मी, गणपती व सरस्वती यांची मूर्ती किंवा फोटो ठेवतात. तांदूळ, फुलं, अगरबत्ती, दीप, मिठाई ठेवून पूजन केले जाते. लक्ष्मीला नाणे, फुलं, हलवा, लाडू, धूप, दीप अर्पण करतात. त्यानंतर ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा लक्ष्मी स्तोत्र, स्त्री सूक्त पठण केले जाते. याचा धार्मिक अर्थ म्हणजे अंधकारावर प्रकाशाचा विजय. दीप लावून अंधकार आणि दारिद्र्य दूर केले जाते. स्वच्छतेचे महत्त्व म्हणजे लक्ष्मी स्वच्छ आणि सुंदर ठिकाणीच वास करते. श्रद्धा आणि संयम म्हणजे धन टिकवण्यासाठी देवीवर श्रद्धा, त्याचप्रमाणे मनावर संयम आणि आपलं कष्ट म्हणजे परिश्रमही तेवढेच गरजेचे आहे. अमावस्येला चांदणे नसते म्हणून दिवे लावले जातात, ज्याचे वातावरण ऊर्जा आणि सकारात्मकता वाढते. घरातील स्वच्छता, सुगंध, प्रकाश यामुळे कीटकनाशक वायू नष्ट होतात. दिव्याचा प्रकाश मनातील ताण कमी करून शांती देतो. लक्ष्मीपूजनाचे आध्यात्मिक संदेश काय आहेत? तर मन, आपलं घर आणि आत्म आपला आत्मा स्वच्छ ठेवा. धन योग्य मार्गाने मिळवा आणि ते योग्य मार्गानेच त्याचा वापर करा. प्रकाश म्हणजे ज्ञान, ज्ञानाचा अंधकार दूर करा. दानधर्म करा, कारण खरी लक्ष्मी तीच असते जी इतरांच्या जीवनात आनंद आणते. दिवाळीचा लक्ष्मीपूजन हा धन मिळवण्यासाठी नसून तो श्रद्धा, स्वच्छता, ज्ञान, सदाचार आणि प्रकाशाचा उत्सव आहे. जो खऱ्या अर्थाने मनात आणि आयुष्यात प्रकाश पेरतो, त्याच्याकडेच लक्ष्मी कायम वास्तव्य करते. आता आपण लक्ष दीपावलीची लक्ष्मीपूजनची संपूर्ण पूजाविधी आणि ती पण सोप्या पद्धतीने बघणार आहोत आणि सविस्तर. तर चला तर मग बघूया लक्ष्मीपूजनची पूजाविधी. पूजेची वेळ काय आहे ह्या वर्षी? तर संध्याकाळी सूर्यास्तानुसार प्रदोष काळात सुमारे सहा ते आठ वाजेपर्यंत पूजा केली जाते. यावेळी लक्ष्मी देवी पृथ्वीवर पृथ्वीवर भ्रमण करते असे मानले जाते. पूजेची पूर्वतयारी काय केली पाहिजे? म्हणजे आपण ज्यावेळी आता लक्ष्मीपूजन करणार आहोत त्याच्या आधी आपण घरात पूर्वतयारी काय केली पाहिजे? तर पहिला घर व पूजाघर म्हणजे जिथं आपण पूजा मांडणार आहोत, लक्ष्मीपूजन मांडणार आहोत, ते स्वच्छ म्हणजे ते स्थान किंवा घरातलं कुठलं पण म्हणजे व्यापाऱ्यांचं असेल तर तिथं व्यापारी जिथं पूजा मांडणार आहेत किंवा घरातसुद्धा आपण जिथं पूजा मांडणार आहोत ते स्थान स्वच्छ करा.
तुम्ही लक्षात ठेवा, लक्ष्मी स्वच्छ, मी वरती तुम्हाला सांगितलंच आहे व्हिडिओच्या स्टार्टिंगला, लक्ष्मी स्वच्छ व सुंदर व सुगंधी ठिकाणीच वास करते. त्याच्यामुळं आपण जिथं पूजास्थान मांडणार आहोत, जिथं पूजा मांडणार आहोत त्या स्थान ते स्थान स्व लक्ष्मी स्वच्छ व सुंदर ठिकाणीच वास करते. त्याच्यामुळे ते स्थान स्वच्छ करा. घराच्या दारात रांगोळी व तोरण लावा, म्हणजे हे लक्ष्मीच्या स्वागतासाठी शुभ प्रतीक मानलं जाईल. उंबरठ्यावर दिवे लावा आणि घरभर उजळा करा, म्हणजे पूर्ण घरभर म्हणजे उंबरठ्यावर दिवे लावा आणि घरात पण तुम्ही आ म्हणजे जेवढा प्रकाश करता येईल तेवढा करा. उत्तर किंवा पूर्व दिशेला तोंड करून पूजनाची व्यवस्था करा. आता आपण या पूजनासाठी लागणाऱ्या वस्तू बघूयात. म्हणजे की आपल्याला सहज असं लक्ष्मीपूजन सोपं करायचं आहे, सोप्या पद्धतीने करायचं आहे. त्याच्यामुळे मी वस्तूसुद्धा पूजेसाठी लागणाऱ्या वस्तूसुद्धा ज्या तुम्हाला सहज तुमच्या घरी असतील, अवेलेबल होतील तशाच सांगणार आहे. तर पहिला आहे लक्ष्मी, गणपती आणि सरस्वती यांचे फोटो किंवा मूर्ती. आपल्या प्रत्येकाच्या घरी ही मूर्ती असते, जिथे गणपती, लक्ष्मी, सरस्वती यांचा फोटो किंवा मूर्ती असतेच. तर ती मूर्ती, चांदी किंवा पितळेचा थाळा, म्हणजे आपल्या घरी सगळ्यांच्या घरी चांदीचा थाळा नसतो, पितळेचा सगळ्यांच्याच घरी असतो, त्याच्यामुळे पितळेचा थाळा घ्या. त्याच्यानंतर तांदूळ, फुलं, अगरबत्ती आणि दिवा, हळद कुंकू, अक्षता, चंदन, पानं घ्या, सुपारी, लिंबू, नारळ, नाणे म्हणजे नाणे, नोटा, सोन्याची वस्तू जर तुमच्या घरी असेल तर सोन्याची वस्तू घ्या. तुमच्याकडे नोटा असतील जास्त प्रमाणात असतील तर जास्त प्रमाणात घ्या. सोन्याची एखादी वस्तू असेल तर सोन्याची एखादी वस्तू घ्या. मिठाई जर असेल तर मिठाई घ्या. फळं, धूप, गंगाजल कि गंगाजल असेल तुमच्या घरी तर गंगाजल तुम्ही घेऊ शकता. नसेल गंगाजल तर स्वच्छ पाणीही चालतं. कलश पाण्याने भरलेला व त्यावर आपण नारळ ठेवायचा आहे. आता आपण काय करूया, सविस्तर पूजेची म्हणजे सविस्तर पूजाविधी पाहणार आहोत. तर आपण काय करणार आहोत, पहिला दीप प्रज्वलन करायचं. प्रथम दिवा लावून गणपतीचे नामस्मरण करा. ओम गण गणपतेय नमः असं, कारण हे नामस्मरण म्हणा, कारण प्रत्येक शुभ कार्यासाठी गणपतीपासूनच सुरुवात होते. त्याच्यामुळं ओम गण गणपतेय नमः असं नामस्मरण करा दिवा लावून. दुसरं आवाहन करा, म्हणजे लक्ष्मी, गणपती आणि सरस्वती यांचे आवाहन करा. ओम श्री गणेशाय नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम ए सरस्वते नमः असे तुम्ही आवाहन करा.
कलश स्थापन म्हणजे आता आपण कलश स्थापन कसं करायचं बघूया. थाळीवर थोडे तांदूळ पसरून घ्या आणि त्यावर कलश ठेवा. कलशात पाणी, सुपारी पाणी सुपारी आणि नाणं टाका आणि पानं ठेवायचे आहेत. वर नारळ ठेवून कलशावर लक्ष्मीचे पूजन करायचं. त्याच्यानंतर गणपती पूजन कसं करायचं तर गणपतीला पाणी, फुलं, अक्षता, मिठाई अर्पण करा आणि ओम गण गणपतेय नमः असं म्हणा. लक्ष्मीपूजन आता देवीसमोर दीप लावा आणि आता ही खालीलप्रमाणे पूजा करूया. पहिला काय करायचं, हळद कुंकू देवीला अर्पण करायचं. त्याच्यानंतर फुलं अर्पण करायची, हळद कुंकू लावायचं देवीला. त्याच्यानंतर फुलं अर्पण करायची. त्याच्यानंतर धूप किंवा दीप दाखवायचा. त्याच्यानंतर नाणे मो नाणे, नोटा, मिठाई ठेवून सुवर्ण संपत्ती वाढो अशी प्रार्थना तुम्ही करा. त्याच्यानंतर सरस्वतीचं पूजन करायचं. ज्ञान, कला व बुद्धीचे प्रतीक म्हणून सरस्वतीची पूजा करा. ओम ए सरस्वते नमः असं तुम्ही आवाहन करा. करताना सरस्वतीची पूजा करताना ओम ए सरस्वते नमः असं म्हणत राहा. नंतर खात्यांची पूजा म्हणजे व्यावसायिक लोकांसाठी जुनी खाते बंद करून नवी खाते उघडतात. त्याच्यामुळे नव्या खात्यावर फुलं, कुंकू, अक्षता, नोटा ठेवून लक्ष्मी माता कृपा करो असे म्हणत राहा. नंतर गणपतीची आणि लक्ष्मीची आरती म्हणा. श्री गणपतीची आरती तुम्ही सुख करता दुःख करता वार्ता विघ्नाची ही आरती म्हणा आणि लक्ष्मीची जय देवी जय देवी जय महालक्ष्मी माता तुझी आरती जो कोणी गातो त्याची इच्छा पूर्ण होई जाता अशी आरती तुम्ही म्हणा. त्याच्यानंतर लाडू, पुऱ्या, मिठाई, फळं यांचा प्रसाद तुम्ही घरातल्या सर्वांना द्या. त्यानंतर लक्ष्मीच्या नावाने थोडं धनदान करा. म्हणजे तुमच्याकडे असेल तर थोडं त्यातलंच थोडं, जास्त तुम्हाला नसेल नसेल एखाद्याच्या घरी तर जेवढं आहे जेवढं तुम्हाला शक्य होईल त्याच्यातलं थोडं तुम्ही धन दान करू शकता. दानधर्म हा पूजेचा महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यामुळं थोडं का होईना तुम्ही गरजूंना दान करा. म्हणजे भलेही जी म्हणजे ज्याच्याकडे नाही आहेत हे त्याच्या त्याला थोडी मिठाई जरी दान केली तरीसुद्धा ते दानच आहे. ज्या ज्याला दिवाळी साजरी करता येत नाही त्याच्या घरी तुम्ही पुऱ्या, मिठाईसुद्धा, फळंसुद्धा देऊ शकता. त्याच्यामुळं दानधर्म हा पूजेचा महत्त्वाचा भाग आहे. पूजनानंतर लक्ष्मीचे पैसे, नाणे व नोटा तिजोरीत ठेवा. दिवा संपूर्ण रात्र लावून ठेवा. प्रकाशाचं प्रतीक आहे दिवा, त्याच्यामुळं दिवा संपूर्ण रात्र लक्ष्मीपूजना दिवशी लावून ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी हा दिवा घरातील पवित्र ठिकाणी हलवा. म्हणजे जिथं तुम्ही देवपूजा करताय तिथं तो दिवा ठेवला तरी चालेल. महत्त्वाचे श्रद्धास्थान म्हणजे स्वच्छता, अधिक श्रद्धा अधिक सात्विक मन हा लक्ष्मीचा खरा वास आहे. त्याच्यामुळं ही लक्ष्मीपूजन सविस्तर आणि सोप्या पद्धतीने मी ह्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मांडणी सांगितलेली आहे. ही सोप्या पद्धतीने मांडणी तुम्ही नक्की करा ह्या वर्षी. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल म्हणजे माझं माझा हा व्हिडिओ आज तुम्ही प्रथम बघित असाल आणि चॅनेलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.